नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे वार शनिवार, शनिवारचा गंगाखेड बैल बाजारात आलो मित्रांनो. दर शनिवारचा बाजार भरतो मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता आजचा बाजार आहे. आज मित्रांनो 11 तारीख आहे, 11/5/2024 या तारखेचा आजचा बाजार आहे मित्रांनो. खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो. आताशी बाजार भरायला सुरुवात झाली, 8 वाजलेले आहेत मित्रांनो. 8 वाजल्यापासून चांगला 12-1 वाजेपर्यंत बाजार भरतो मित्रांनो. नंतर बाजार पडतो मित्रांनो. पूर्ण कलरच्या तसेच कामाच्या बैलजोड्या बाजारात येतात मित्रांनो, बघून घ्या. तर आज काय बाजारात भाव चालू त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती तसेच फेसबुक पेज इन्स्टावरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. कुठली सोय रे जोडी?
ही आवलगाव.
आवलगावची का? निळ्यापासला आवलगाव.
हां हां.
काय सांगायली जोडीचे?
21.
दाताला झालेली?
हो, दाताला आले.
कामाला चांगले?
हो.
मित्रांनो बघू शकता लाल कंधारमध्ये जोडी दाताला आलेली, 21 सांगायली किंमत. गाव आवलगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. आपला नाव नंबर काय सर? नाव नंबर तुमचा?
नाव ज्ञानेश्वर हनुमान धोंडगे.
Mobile number?
9922179836.
शेतकरी का?
शेतकरी.
70,000.
70,000 का? दाताला कसं आहे?
सैदाती.
सायदाती का? आपला आवलगावचे तो?
आवलगाव.
आपला मोबाईल नंबर काय?
9422 85 1155.
9422 85 1155. ठीक. तर बघून घ्या मित्रांनो, सायदाती हे गोर आहे, एकदम आकर्षक मोठ्या मापाचा मित्रांनो. जे कोणी घेण्याची इच्छुक असतील तर मालकाचा नाव नंबर दिला आहे, नक्की घ्यायचा प्रयत्न करा. कुठले सोय रे मोबाईल?
मानवत.
मानवतचे आहेत का? एकच जोड आहे का आपली?
हो, एक.
शेतकरी का आपण?
हां, शेतकरी.
काय सांगायला जोडीचे?
जोडी 95.
95. दाताला?
दाताला ते हे 6 दात.
6 दात 4 दात आहेत. कामाला की मला चांगली ना? बरं, मारा गिरत नाही ना?
नाही.
बरं, आपला नाव काय?
ज्योतिबा झुमकेवाड.
Mobile number?
7020 41 34 36.
हां. ठीक. तर मित्रांनो बघू शकता ही बी हे देखील बैलजोडी शेतकऱ्याची, जे कोणी घेण्याची इच्छुक असतील मालकाचा नाव नंबर दिला आहे, घ्यायचा नक्की प्रयत्न करा. चांगली आकर्षक जोडी 4 दात 6 दातमध्ये, किमतीला 95 सांगायले, व्यवहारात आलो काही कमी रमी होईल. पूर्ण हे तिन्ही बी का?
तिन्ही बी.
हे कसं आहे दाताला जांभळा?
तिन्ही आदत.
तिन्ही आदत आहेत का? काय काय किमतीचे?
45.
हे इकडल्याची सिंगल सिंगल आहेत का सगळे?
345 45.
45 45. कामाला चालू आहे का तिने?
चालू आहे.
बरं. बनवसचे का?
बनवचे.
पलीकडे ते आपले ते कसे आहेत दादाला?
ते बनवचे.
दोन आहे.
दोन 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 झालेत का? त्याची काय सांगायले?
31.
31. पूर्ण आपल्या एकाच गावचे आहेत पाचवी. आपला मोबाईल नंबर काय?
84 59 73 07 68.
84 59 73 07 68. ठीक आहे.
आपल्या दावणीवर करमतच नाही.
याची काय सांगितलं याची?
एक एक दीड लाख.
हां,
1.45.
1.45 का? दाताला कसे ते?
2 4.
दोन दात चार दात. कोणता दोन आहे?
ते दोन आहे.
पलीकडं दोन, अलीकडं चार आहे. कामाला चांगले?
कामाला चांगले.
कसे खात्रीशीर?
खात्रीशीर रुपया द्यायचे काय.
हे कसे?
ते 4 4 आहेत दाताला.
दोन्ही पण चार चार आहेत.
दोन्ही 4 4 आहेत.
कामाला गिमाला चांगले?
कामाला गिमाला नंबर एक.
काय सांगेल याची?
1.45.
1.45 याची. कामाची गिमाची खात्रीची?
हो.
मारत गिरत नाही ना काही?
काहीच नाही.
हे सिंगल आहे का?
सिंगल आहे.
झालेला आहे आता ना?
ते आलायच जाताना.
एक काय म्हणाले याची?
ते 40.
40,000 सांगायला. हे मारत गिरत नाही ना काही?
काही नाही.
हे कसं हे सिंगल आहे का गोरा?
सिंगलच आहे.
हे बी सिंगल आहे का? याची काय सांगायला?
40.
40. दाताला कसं आहे?
2.
दोन दात आहे का? ही जोडी का?
जोड आहे.
जोडीची काय म्हणाले?
75.
75.
हां.
आदत आहेत दोन्ही बी?
दोन्ही आदत आहेत.
बरं. कामाला घोळट्याला यायला चालू आहे. आपला दाजी नाव नंबर काय?
77 20 81 53 44.
77 20 81 53 44. गाव आपलं?
आडगाव.
आडगाव. ठीक. कसे झाले दादाला?
4 दात 6 दात.
कोणता चार आहे? हे चार आणि हे सहा आहे का? कामाची चांगली आहे ना?
हो, उभाड्या लावून दे.
काय सांगायला याची?
1,70,000.
1,70,000. काय मारत गिरत नाहीत ना?
काहीच नाही.
तर बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये मोठ्या मापाचा जोड आहे. हा 6 दात आहे आणि हा 4 दात आहे. दोन्ही पण कामाची गिमाच्या मारण्याच्या खात्रीचे आहेत. किमतीला 1,70,000 सांगायलेत. मोठ्या मापाचा जोड आहे. गाव पारवा, तालुका पालम, जिल्हा परभणी. Mobile number?
91 30 49 43 51.
ठीक. राम राम मामा.
राम राम.
काय सांगायला याची?
1.45.
1.45. दाती कशी झाली?
4 6.
4 6 आहेत का? पक्के कामारामाचे?
हो पक्के.
कोणता चार आहे?
हे 4 आहे.
हे 4 आणि हे 6 आहे का? बरं, आपलं मामा गाव कोणते?
पिंपरण.
विपरणजीत का? मोबाईल नंबर काय आपला?
97 67 46 43 73.
97 67 46 43 73. ठीक आहे. व्यवहारात आलं होईन कमी रे मी?
हो होईल ना.
ठीक आहे.
लालचे काय मावा सांगायले? लालचे काय सांगायले?
लालचे 1.5 लाख.
1.5 लाख सांगायले का? कसे दाताला?
दाताला सहा सहा.
सहा सहा झालेले का?
हा, कामाला चांगले, पूर्ण गॅरंटी भया, करायला सर.
काम आले की मला चांगले गॅरंटीचे. हां, ह्याचे काळ्याचे
काळ्याचे 1.25 लाख.
दाताला कसे ते?
दाताला सहा सहा दात, दोन्ही पण सहा सहा दात.
सहा सहा दोन्ही पण खात्रीचे, पूर्ण खात्रीचे.
पूर्ण खात्री, कशाची बी खात्री. 4 दिवसाला हाणून पैसे द्यायचे.
आपला गाव कोणतं मामा?
मालक ते आहेत, ते सांगतात. हा हा, इकडे बोला आता, मालक आले.
असे काय? मोबाईल नंबर काय?
संग्राम बोल रे, सांग मोबाईल नंबर.
9112 05 3680.
05 3680.
गाव कोणतं? पोलीसवाडी.
पोलीसवाडी.
म्हणजे
21.
दाताला झालेली का?
हं?
दाताला दाताला आलेली का हे?
काय म्हणे? त्यात
सहा दात आहे. पलीकडे सहा आहे का?
खरंच
हा, हे आता पाळला एक नाही. तर बघा मित्रांनो, एक सहा दात आहे, एक आता कडदाता यायला आहे. आपलं गाव कोणतं आहे?
खपट रुपये.
खपाट पिंपरीचे आहेत का? बरं. कामाला यायला चांगली ना?
हो.
आपला मोबाईल नंबर काय?
मोबाईल नंबर काय?
तर बघा मित्रांनो, एकदम आकर्षक असा जोड आलेला आहे मित्रांनो बाजारात, हरण्या कलरमध्ये. सहा दात कडदात होत मित्रांनो दोन्ही पण. कोणता आहे मोबाईल?
ठीक आहे.
वरला का? तर मित्रांनो, मालकाचा बघा नंबर आहे 8308534999. तर जे कोणी घेण्याची इच्छुक असतील तर मालकाचा नाव नंबर दिला आहे, घ्यायचा नक्की प्रयत्न करा.